तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज मला काय व्हिडिओ नव्हता म्हणून मी काय व्हिडिओच बनवला नाही आणि काय बनवते पण कळा नाही. तर बघा, मी लय वेळ झालं मला वैताग देते दुर्गा. मी करते हे तर चपात्या, फक्त एकच चपाती करून झाली आणि तव्यामध्ये दुसरी चपाती बघा. आणि दुर्गा काय मध्ये मध्ये करायची राहे ना, ह्यांना हाका मारते, ह्यांनी पण यायना. राधूला हाका मारली, तिने घेऊन गेली, तर तिथं पण राहेना, रडतीच आहे सगळ्यांपाशी बघा. मग राग राग काय केलं, इथं थोडं साफ केलं, म्हणजे आधीच चांगलं केलेलं होतं, स्वच्छ केलेलं स्वयंपाक करायच्या आधी. आणि त्याला इथं बसवले, एक चपाती करेपर्यंत बसली. परत काय पिठात हात घालायला लागली, ही ताटली इकडं उचलून ठेवली, इथं होती बघा. मग बघा हे पीठ कसं केलं आहे दुर्गाने, ओढून ओढून छोटं छोटं घेऊन घेऊन. तर इथं चपाती माझी लागली करपायला, गॅस फुल आहे. आणि दुर्गा मावाने चपाती लाटलेली बघा कशी केली, सगळा चिटोडा करून टाकला चपातीचा, छोट्या छोट्या लाटते. म्हणलं मीच चपात्या बंद करते, हे काय करून द्याय नाही. म्हणलं दाखवा तुम्हाला कशी करते दुर्गा. तर चपात्या लाटते दुर्गा इथं. आणि बघा दुर्गाची चपाती किती भारी झाली. दुर्गा मोडली का मोडली? चिटकलं की बेलण्याला ए करते, या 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 करते. बोला येतंय का? मग मी माझी चपाती मोडली, पीठ दे त्याला लावून. पीठ दोनदा लावलं होतं, तिला भार टाकते. हा इकडं बघ, इकडं बघ, फोटो काढू. दुर्गा इकडं बघ, चपाती लाट. मम्मीचं काम वाचवते आहे का नाही? कोणाला आहे का काळजी मम्मीची? मम्मीचं दुखतंय, चपात्या लाटावं. इकडं बघ, ए दुर्गा वरती बघ. बघा दुर्गाने एवढ्या मोठ्या चपात्या केल्यात बघा. दोन चपात्या केल्या ताज्या, रात्रीच्या पण आहे शिळ्या, म्हणून दोन चारच लेकरांपुरत्या ताज्या चपात्या करावं म्हणलं. आणि ह्यांचा चालला इकडं खेळ.
मम्मी, आम्ही गाडीला ना बाहेरच निसर्ग दाखवून आलो.
काय देवपूजा कर की राधा.
मम्मा, मी ना हा टोपी पण गाडी दोन्ही पण मोठी बांधली.
होय राधिका, हिने असं केलं, चपात्या बंद केल्या लाटाच्या. मी कशा लाटणार? चार पाच चपात्या करायच्यात लेकरांपुरत्या ताज्या.
तुम्ही नाचा.
आणि काय करून द्या ना. ह्यांना 50 वेळा हाका मारते पण याय नाही. तर कोणी एवढं असून कोणी कामाचं नाही धड. इकडं बघा दुर्गा, <laughs> चपाती केली का नाही?
फोटो काढते काय? फोटो काढते का?
ते काढायचं होता पण ते बघा ना. होय दुर्गा, चपाती केली का पीठ मळती? कणिक मळती चपात्याला?
ये तू कसं काढतोय?
काय देऊ?
कसं करते सांगा बरं. शिकवायची गरज नाही दुर्गाला. माझं रोज बघते इथं बसून आणि ध्यानात ठेवते. पुरण वाटते का? नको धुवा हात, नको, राहू दे. काय खरं नाही बाबा दुर्गाचं. आता पोळपाट धुवा लागन.
कशी गाडी?
हाय का नाही? किती कामाची माझी दुर्गा. तुम्हाला येतं का म्हणा अशा चपात्या लाटायला?
असं नुसतं बांध.
तुमच्या बाळांना अशी चपाती लाटा येते का म्हणा? बघा मी किती छान छान केली, सगळी घाण करत ठेवली.
चालवायची गाडी.
आगा गा गा गा. आता काय करावं म्हणा, चपातीच उलटायला याय नाही, चपातीच फिराना म्हणा, घातली त्यात नक वाढल्या रेषा म्हणा चपातीला, हाय का नाही? सगळ्या चपात्या लाटल्या, दमली पोरगी, पोरगी दमली काम करून. काय खरं नाही आता. पप्पाला तरी येतं का? हा. होय वा, तुम्हाला मी किती वेळ झाला हाका मारते, किती वेळ झाला हाका मारते. इथं येऊन बघा पोरीने काय उद्योग केलाय. इकडे या की, बघा तुमच्या लेकीने काय केलंय. घ्यायला तर येत नाही, चार हाका मारलं तरी. कर म्हणा कसा स्वयंपाक करायचा आहे तसा.
काय अरे मम्मीला करू दे की बाळा, मम्मीला करू दे, हिला बारकूस दे की कधी परत.
दिल तर की दोन चपात्या मोडल्या तिने. मी लाटती पुळपुटा घेऊन टोक काढते त्याचं मोठ्या चपात्याचं.
चल तुला आपण आंघोळ करू, चल.
आंघोळ केली तिने. तुम्ही जर राहिलात पारोसा, कुणी नाही पारोसा. हा घ्या म्हणलं की असं असतं या, कधी नीट गुणाने घेत नाहीत.
आता काय करावं तिला?
हे काय करायचं? पीठ कसं केलंय? कणी काय काय माळली? गॅस बंद केला का नाही शेवटी मी?
बाब्या. चला चला, तुझं काम नाही येतं किचन वर नको येतं. मम्मीला स्वयंपाक करू दे का? चल का, चल.
तुम्हालाच पाड.
राहू दे, राहू दे.
रडणार ती, अंग टाकून देणार, खाली लोळणार. चला.
बरं, चल.
ए दुर्गा चल, झालं का? चल चल, आपल्याला जायचंय बाहेर फिरायला, न्यायचंय दुर्गाला आज. चला बाय बाय करा. कशी वाटली म्हणा आमची चपाती, आमच्या दुर्गाची चपाती? कमेंट करून सांगा बरं का, दुर्गाची चपाती गोल आहे का लंबोकळी का छान छान आहे, नक्की सांगा बरं का. आता आम्ही इथं व्हिडिओला स्टॉप करतो म्हणा, है ना दुर्गा? हाणलं बेल ना डोक्यावरती, मोबाईलवरती.